बहुमतासाठी आघाडीला बहात्तर जागांची फक्त आता गरज आहे. महागठबंधन बावन्न जागांवर आघाडीवर आणि बहुमतासाठी आघाडीला बहात्तर जागांची आता फक्त गरज आहे. शहात्तर जागांचे कल आपल्या हाती, बहुमतासाठी आघाडीला आता फक्त सत्तर जागांची गरज. आताची महत्वाची बातमी, महागठबंधन बावन्न जागांवर आघाडीवर, एनडीए पेक्षा दुप्पट जागांवर महागठबंधन इथे आघाडीवर पाहायला मिळते. जेडीयू नऊ, बीजेपी सतरा, आरजेडी सत्तेचाळीस, काँग्रेस चार. एक्झिट पोल मध्ये जे अंदाज वर्तवले होते ते अंदाज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. परिवर्तन बिहारच्या जनतेला हवं होतं, ते परिवर्तन या आकड्यांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतंय. अठ्याहत्तर जागांचे कल आपल्या हाती, या कलांमध्ये बहुमतासाठी आघाडीला फक्त सत्तर जागांची गरज आहे. फक्त सत्तर जागा या बहुमतासाठी महागठबंधनला हव्यात आणि त्यानंतर तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री बनणार आहेत. बिहारमध्ये हा देखील एक मोठा रेकॉर्ड होणार आहे. एकतीस वर्षांचे सगळ्यात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव यांच्याकडे पाहिलं जाईल. बहुमतासाठी आघाडीला फक्त सत्तर जागांची गरज.
आपल्या.